वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. श्रीराम. आपल्या हृदयातच कायम राहत असलेला परमेश्वर आपल्या मृत्यूनंतर कुठे जातो, राहतो कुठे, असा प्रश्न शिष्य इथे एकशे चौऱ्याण्णवाव्या श्लोकात विचारत आहेत आणि पुढे एकशे पंच्याण्णवाव्या श्लोकात समर्थ त्याचे उत्तर देत आहेत. म्हणून आज आपण दो दोन श्लोक बघूया. देव आपल्या हृदयात राहतो असं आपण नेहमीच म्हणतो, मग इतक्या जवळ असलेला परमेश्वर आहे कसा ते दाखवाल का, असं शिष्य अतिशय आदराने आपल्या गुरूंना विचारतो. हे शरीर सोडून गेल्यानंतर तो देव जातो कुठं, नंतर तो राहतो कुठे, या आपल्या सर्वांनाच अगदी सहज पडणारा हा प्रश्न शिष्यच विचारत आहे. आता असं बघ, तू पावसाळ्यात तुडुंब वाहणारी नदी पाहिली आहेस ना? एका क्षणापूर्वी नदीत असलेलं पाणी पुढे सरकतं आणि त्याची जागा पाण्याचा दुसरा थेंब घेतो. आपल्याला पहिला थेंबही धरून ठेवता येत नाही आणि पुढचाही नाही. खरं तर आपलं जीवन हे त्या पाण्याच्या प्रवाहासारखं असतं. आपण कधीतरी नव्हतो, मग कधीतरी आपला जन्म होतो आणि कधीतरी आपण नसणार. मग आपण गेल्यानंतर आपल्या हृदयात राहणारा परमेश्वर जातो कुठे, याचं उत्तर आता समर्थ पुढच्या म्हणजे एकशे पंच्याण्णवाव्या श्लोकात देतात. वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परिव्यापकू जाण तैसा. सदा संचला येत ना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. श्रीराम. मागच्या श्लोकात शिष्याने विचारलेल्या प्रश्नाला आता समर्थ उत्तर देतात. हृदयाच्या ठिकाणी राहणारा देव नभासारखा, आकाशासारखा व्यापक आहे. तू स्पेस, अवकाश हा शब्द ऐकला आहेस. त्याच अवकाश, आकाश किंवा नभासारखा तो परमेश्वर आहे. आपल्या अवतीभोवती, आजूबाजूला सर्वत्र अवकाशच भरून आहे. आता थोडं अवघड असलं तरी आत्ता नुसतं ऐकून ठेव, मोठी झालीस की समजेल. ब्रह्मातून जी आकाश, वायू, अग्नी, आप, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूतं निर्माण झाली तेव्हा सर्वात प्रथम आकाश जन्माला आलं. परमात्म तत्वाच्या अगदी जवळ आकाशच आहे असं आपल्या उपनिषदांमध्ये म्हटलेलं आहे. म्हणूनच त्यातल्या त्यात जवळच्या वस्तूची उपमा द्यावी म्हणून समर्थ इथे नभ हा शब्द वापरतात. आकाशासारखा परमात्मा व्यापक आहे असा त्याचा अर्थ.
आता एक चित्र डोळ्यासमोर आण बघू. एक खूप मोठा समुद्र आहे आणि त्यावर एक मातीचा घडा माठ तरंगत आहे. त्या घड्यात पाणी आहे आणि घड्याच्या बाहेरही सर्वत्र पाणीच आहे. समजा तो घडा फुटला तर घड्यातलं व बाहेरचं पाणी एक होऊन जाईल ना. तसंच दुसरं उदाहरण बघ. हवा भरलेला फुगा आहे, त्याच्या बाहेरही हवाच आहे. तो फुगा फुटला तर फुग्यातली हवा व बाहेरची हवा एकच होऊन जाईल आणि फुग्याचं ते रबरी आवरण गळून पडतं. एक गोष्ट सांगते, ऐक. गोष्ट आहे गोरक्षनाथ आणि राजा भर्तृहरी यांची. राजा भर्तृहरींच्या पत्नीचं अगदी तरुण वयातच निधन झालं. आपल्या पत्नीवर खूपच प्रेम असतं भर्तृहरींचं. आपली पत्नी आता या जगात नाही ही कल्पनाच त्यांना सहन होत नाही. भर्तृहरी इतके कोलमडून गेले की ते आपल्या पत्नीचे अंतिम संस्कारही करून देईनात आणि राज्यकारभारही करेनात. तिथेच स्मशानात नुसते बसून राहिले होते. राज्यातील सगळेच लोक राजाच्या या विचित्र वागण्यामुळे हैराण झाले होते. त्याचवेळी गोरक्षनाथ फिरत फिरत त्याच राज्यात आले. आता प्रधानासह सगळेच जण गोरक्षनाथांकडे गेले आणि घडलेला सगळा प्रकार प्रधानाने त्यांना सांगितला. गोरक्षनाथ महाराज, आपणच भर्तृहरी राजांना काहीतरी समजावून सांगावे अशी प्रार्थना सगळ्यांनी केली. बरं बघतो असं म्हणून गोरक्षनाथ निघाले, हातात एक घडा घेऊन स्मशानात. स्वतःच्या हातानेच तो घडा फोडून टाकला आणि मोठमोठ्याने रडू लागले. माझा लाडका घडा फुटला रे फुटला रे, मला तोच घडा हवा आहे. कोणीतरी या आणि माझा घडा जसा होता तसा करून द्या. माझा घडा मला द्या रे परत, माझा घडा. आता राजा भर्तृहरी बघायलाच लागतो हा सगळा प्रकार आणि आपलं रडणं थांबवत तो गोरक्षनाथांना म्हणाला, काय चाललंय तुमचं, इतके का रडत आहात? त्यावर गोरक्षनाथ म्हणतात, माझा हा घडा फुटला आहे आणि तोच मला आधी जसा होता तसाच हवा आहे. आता राजा त्यांची समजूत काढतो आणि म्हणतो, महाराज, हे काय तुमचं वेगळंच मागणं? एकदा फुटलेला घडा पुन्हा एकत्र जोडता येईल का? पुन्हा तो पहिल्यासारखा कसा होईल? मातीचा घडा मातीतच मिसळून जाणार ना. आता गोरक्षनाथ राजाला म्हणतात, राजा, जसा फुटलेला घडा पुन्हा मिळवता येत नाही, अगदी तसंच तुझी पत्नी आता शरीराने गेली आहे, तर तीच पुन्हा तुला कशी मिळेल? घडा फुटल्यानंतर त्यातलं आकाश बाहेरच्या आकाशात मिसळून गेलं, अगदी तसंच तुझ्या पत्नीतलं चैतन्य मूळच्या चैतन्यात मिसळून गेलं. हे शरीर म्हणजे बाहेरचं आवरण आहे त्या मूळ चैतन्याचं. आता भर्तृहरीला आपली चूक समजते. हे चैतन्य सर्वत्र भरून आहे. हृदयात वास करणारा परमेश्वर कुठेही जात नाही, येत नाही, तो नाही अशी जागाच नाही. तो सदैव आणि सर्वत्र आहे, आहे आणि आहेच असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. आता असं बघ, आपण हा अनुभव घेण्याइतके ज्ञानी नाही.
तितके नामजप आपले होत नाही. पण समर्थांसह सर्वच संत मंडळी हेच आपल्याला सांगत आहेत, कारण त्यांचा तसा अनुभवच आहे. या सर्व अधिकारी व्यक्ती आहेत. आपलं प्राचीन वाङ्मयही हेच आपल्याला सांगतं. म्हणूनच त्यावर विश्वास ठेवून आपणही मनाने जास्तीत जास्त निर्मल होऊया आणि सत्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करू. जय जय रघुवीर समर्थ.